भगवान के मुख से ब्राह्मण, भुजाओं से क्षत्रिय, जंघाओं से वैश्य, चरणों से शूद्र का प्राकट्य हुआ। ये मैं नहीं कह रहा, वेद कह रहे हैं। तो जब
बघितलं काय? काय म्हणते महाराज? नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. तर मला हे नाही समजून राहिलं, ब्रह्माच्या तोंडातून बामण निघाले, इथून क्षत्रिय निघाले, हा, इकून वैश्य निघाले, पायातून शूद्र निघाले, तर हा धना कसा गेला? हा धना कसा गेला हे मला समजून नाही राहिलं. किती पाखंडवाद फैललेला आहे रे बाबा. हा, म्हणजे माणसाच्या अंगातून माणसं तयार होऊन राहिले. मग मला एक सांगा, ख्रिश्चन आणि मुसलमान हे कायच्यातून पैदा झाले? हेच विचारची मानसिकता लोकांची काय आहे? ख्रिश्चन आणि मुसलमान हे कायच्यातून पैदा झाले हे मला माहीत नाही. तुम्हाला माझं माहित असेल तर कमेंट करून सांगा बा मला. हा, आता ह्या महाराज म्हणते, हे चार वर्ण व्यवस्था हा ब्रह्माच्या तोंडातून पैदा झाली म्हणते बामण, इथून पैदा झाला म्हणते क्षत्रिय, इथून पैदा झाला म्हणते वैश्य आणि पायाच्या पासून पैदा झाला म्हणते शूद्र. शूद्र म्हणजे आपण वंचित, शोषित, पीडित लोक, SC, ST, OBC म्हणजे शूद्र. SC, ST, SC, OBC म्हणजे शूद्र. हा, म्हणजे पायातून जन्मलो आपण. ह्याच लोकांना आपल्याच्या ढुंगणाले फळान गयात मडकं बांधलं म्हटलं, ह्याच लोक होय. हा, आणि ह्याच लोकांच्या सनातनी म्हणते, ते जे मनुवादी लोक आहे ना, सवर्ण लोक आहे ना, त्याच्या छातकाळा लात मारली ह्याच कारणामुळं बाबासाहेबानं. आणि बाबासाहेबानं ह्याच कारणामुळं बौद्ध धर्म स्वीकारला. काही लोक, मूर्ख लोक म्हणते माहिती आहे काय, का बाबासाहेब आंबेडकर देवांना शिव्या देते, बौद्ध लोक देवांना शिव्या देते. प्रश्न तो नाही आहे दादा. प्रश्न हे आहे का बाबासाहेबांना कधी देवाने शिव्या दिल्या नाही. बाबासाहेबाच्या संविधानानं देवाला वाचवलं. राम मंदिर कोण वाचवलं? बाबासाहेबांच्या संविधानानं वाचवलं. समजलं काय? देव परमेश्वराचे देव जे मंदिर आहे ना, हे कोणाच्या संरक्षणामध्ये आहे? संविधानाच्या संरक्षणामध्ये, म्हणजे बाबासाहेबांच्या संरक्षणामध्ये आहे. बाबासाहेबांना कधीही जिंदगीत कदापि कोण्या देवाला, धर्माला, जातीला शिवी दिली नाही. बाबासाहेबांना एकच म्हटलं की मी कोण्या देवाला मानत नाही, का मी कोण्या देवाला शिवी देत नाही असं म्हटलं नाही, शिवी देतो असं म्हटलं नाही. मी देवाला मानत नाही का म्हटलं असं? कारण माहीत आहे? कारण आम्ही हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो आणि तुम्ही आम्हाला शूद्र म्हणून वागणूक दिली, कुत्र्यासारखी वागणूक दिली. आम्ही हिंदूच्या जातीमध्ये जन्माला आलो वागणूक आम्हाला अशी दिली, कुत्र्यासारखी दिली. आम्ही हिंदूच्या जातीत जन्माला आलो, माणसाच्या पोटी जन्माला आला, पण माणसासारखं वागणूक नाही दिली, माणसासारखं जगता आलं येऊ नाही दिलं आम्हाला. आणि आम्हाला तुम्ही गावाच्या बाहेर ठेवत होते. गावाच्या बाहेर आम्हाला ठेवून तुम्ही आमच्यावर गुलामी करत होते, आम्हाला मारत होते, आमच्या आई बहिणीची इज्जत लुटत होते, आमच्या आई बहिणीचे स्तन किती मोठे झाले हे बघायला येत होते. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे. आणि काही लोक म्हणते की बाबासाहेबांना हिंदू धर्म फालतू सोडला, बौद्ध धर्मात गेले. बौद्ध धर्मात गेल्यावरही म्हणते हे हिंदू आहेत. दादा, आम्ही हिंदू नाही, आम्ही बौद्ध आहोत. दादा, आम्ही हिंदू नाही, आम्ही बौद्ध आहोत. आम्ही बौद्ध झालो 1956 साली. आमच्या बापानं आम्हाला नागपूरले दीक्षा दिली. आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला नसता. आमच्या बापानं म्हटलं आम्हाला की ज्या धर्मामध्ये आपल्याला वागणूक माणसासारखी नाही आहे, जो धर्म म्हणतो की इथं वर्णव्यवस्था आहे, मनुस्मृतीनं चालतो, मनुस्मृतीच्या मनाने चालतो, यायला संविधान नाही, यांना मनुस्मृती पाहिजे होती. म्हणजे ज्या वेळेस नवरा मरत होता तेव्हा बाई सती जात होती, तिलाही जाळल्या जात होतं आणि पडदा प्रथा होती, म्हणजे विधवा बायाचे लग्न होत नव्हते. हा विचार करा. आणि आई बहिणीला, कोणी आई बहिणीला सवर्ण लोक जबरदस्ती करून बलात्कार करत होते. आणि असं होतं की शूद्राचा जो लेकरू आहे, पहिलं लेकरू हे नदीत वाहून द्यायचं होतं. शूद्राचं जे लेकरू आहे <coughs> त्याच्या आई बहिणी, मुली म्हणा, आई बहिणी म्हणा, कोणीही हात टाकत होते, कोणी त्याच्या इज्जतीवर हात टाकत होते, कोणी बलात्कार करत होते. म्हणजे शूद्रानं मंत्र बोलला, वैदिक मंत्र बोलला, ऐकला तर त्याच्या कानात गरम तेल करून टाकायचे. मग विचार करा तुम्ही, म्हणजे शूद्र हा कोणाशी बोलू शकला नाही पाहिजे. बोलत असाल तर त्याच्या गळ्यात मडकं, म्हणजे त्याची लाळ म्हणा, त्याचे शब्द लाळ म्हणा, त्याचे जमिनीवर पडली नाही पाहिजे, त्या मडक्यात पडत. आणि तर त्याची जे सावली, वल सावली पडत होती, त्याचे पावलाचे जे ठसे पडत होते, ढुंगणाला फळा बांधला आणि घासट, घासट म्हणजे मिटवण्याचं. म्हणजे ब्राह्मणानं असं करून ठेवलं होतं की आम्हाले हे लोक अछूत आहे. मग ह्या कारणामुळं बाबासाहेबाला एकच विचार आला की ह्या धर्मात अगोदर बाबासाहेबांना धर्म चेंज नाही केला नाही. अगोदर बाबासाहेब म्हणाले की मी ह्या जाती जन्माला आलो आहे, हिंदू म्हणून जन्माला आलो आहे. अगोदर मला माझ्या धर्मातील लोकांना, माझ्या जातीतील लोकांना, माझ्या शूद्र बांधवांना अगोदर मला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार द्यायचा आहे, मग मी ह्या धर्माला लात मारून मी बौद्ध धर्म स्वीकारणार. त्यांच्या डोक्यात असं होतं. <coughs> म्हणून अगोदर आपल्याला <coughs> पूर्वीचे जे दलित आहे, हे आहे हिंदू. कळलं का तुम्हाला? बघा, नाही तर पुराण काळातले जे दस्तावेज भेटत ना, तर त्याच्यात पूर्वी काळचे दलित जे होते, ते बांधव होते, ते हिंदू आहे. बघू शकता तुम्ही. समजलं काय? कारण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अनेक प्रकारचे होते. कोणाकोणाला वाटत होतं बाबासाहेबांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला, कोणाकोणाला वाटत मुस्लिम धर्म स्वीकारला. पण बाबासाहेब एकच म्हणत होते, बौद्ध धर्म असा आहे का शांततेचा आहे, समानतेचा आहे, सगळ्यांना अधिकार देतो आणि माणसाच्या पोटी माणसाला जन्म घेऊन जनावराचा नाही, माणसासारखाच अधिकार देतो. त्या कारणामुळे बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. काही मूर्ख लोक म्हणते की बाबासाहेबांना शिवी देतात. हा? पाहिलं नाही का तुम्ही? आणि हा महाराज म्हणतो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. हा? म्हणजे शूद्रासारखी वागणूक आम्हाले ओबीसी, SC, ST ले अशी दिली होती की तुम्हाला सांगू शकत नाही मी. अरे, माणसासारखं जगता येत नव्हतं रे. तर बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आपल्या गांडीले फळा आणि गळ्यात मडकं राहिलं असतं दादा. हे तुम्हाला 20 तोळ्याचा बुद्ध दिसला नसता. हे बाबासाहेबाची कृपा आहे, दुसरं कोणाचीच नाही. या 20 तोळ्याचा जो बुद्ध दिसून राहिला तुम्हाला माझ्या गळ्यात, हा बाबासाहेबाची कृपा आहे. बाबासाहेबाची कृपा आहे, दुसरं काहीच नाही. कारण बाबासाहेबाची कृपा आपण फेटाळू शकत नाही. तसं म्हणते नाही का, जन्म दिलेल्या मायची कृपा, मायचे योगदान आपण जन्म कितीही घ्या, कितीही सेवा करा, फेडू शकत नाही. तसं बाबासाहेब आंबेडकर आपल्याला एक माय होती आणि त्याची जेवढेही कार्य केले असेल बाबासाहेबांना आपल्या समाजावर, त्याचं फेड पांग आपल्याकडून फेडल्या जाणार नाही, कितीही जन्म घ्या आपण. कारण ज्या माणसानी आईच्या पोटी म्हणा, माणसाच्या पोटी जन्म घेणारा जो व्यक्ती असतो, तो माणसासारखा जगत नव्हता, तो कुत्र्याची वागणूक होती त्याला. आता त्याच माणसाला माणसासारखी वागणूक आहे. बाबासाहेबानं वर्णव्यवस्थेला लात मारली, मनुस्मृतीला जाळलं. या बामणाईनं लावले होते हे सगळे. आता बामण पाहिला ना तुम्ही, शूद्र, वैश्य, हा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे चार घटक पाळणारे हे बामण होय. मला हे समजत नाही का जो ब्रह्मा होता त्याला धना कोणा पाठवलं होतं? आता बामणाच्या लेकरायनं असं लिहिलं ना पेपरात तर नापास होणार ते. का त्याला असा एखादा प्रश्न आला, लेकरं कोणाच्या उदरातून पैदा होतात? आईच्या होतात की माणसाच्या होतात? तर एकच लिहन ते, आईच्या होतात. माणसाचे लिहन काय? माणसाचे लिहिलं ना तर नापास होणार.
संविधान कोणी लिहिलं? बाबासाहेब आंबेडकरनंच लिहिलं म्हणून ना. का हे म्हणा का बामणाने लिहिलं? नाही. हे आताचे लेकरं हुशार आहे. हे बामण लोक आहे ना, हे डोक्यात भूत देऊन आले घालून, जाती जातीत वादिवाद करून राहिले. समजलं काय? जातीवाद करून राहिले, हे दुसरं काहीच नाही, भडकवाचे धंदे आहे. त्या कारणामुळं आपल्याला हा जातीवाद संपवायचा आहे आणि हे लोक आपल्यावर डाव रचत आहे. माननीय गवई साहेबांना जोळा मारला, तुम्ही विचार करा, तो नराधम ब्राह्मणच होय, मनुवादी होय, सवर्ण होय. विचार करा तुम्ही, किती त्याची मनस्थिती बेकार असन. कारण यायले असं वाटते एक दलित, एक शूद्र जातीचा व्यक्ती खुर्चीवर बसला, आपलाही बाप झाला आणि आपल्याला तिथं झुका लागते. त्या कारणामुळं <coughs> ह्या व्यक्तीनं त्यांना चप्पल मारली, जोळा मारून फेकला. मग विचार करा तुम्ही की हे याची विचारसरणी कुठपर्यंत आहे, गु खाले गेली याची विचारसरणी. त्या कारणामुळं माझ्या SC ST OBC बांधवांनो, आपण शूद्र आहोत. याच्या नजरेत आताही शूद्र आहे, बामणाच्या नजरेत आताही शूद्र आहे. आपण बामणाला कधीही घरात काय रस्त्यावर येऊ देऊ नका. बामण दिसला का लात मारून हाकला. समजला का? येईना आपल्याले ढोरासारखी वागणूक दिली, कुत्र्यासारखी वागणूक दिली. अरे, आपल्या आई बहिणीचे लग्न नाही होऊ द्यायचे, आपल्या आया बहिणीचा लग्न होऊ द्यायचे नाही, आपल्याला घोडी चढू द्यायचं नाही, आपल्या घरी एखादी गाडी घेतल्या चालल्या जायची, आपल्याला चांगले कपडे नाही घालू द्यायचे, आपल्याला बोलू शकत नव्हतो आपण. त्या बाबासाहेबामुळं आपण बोलू शकतो, चालू शकतो, काहीही करू शकतो. कारण हे ताकद आहे संविधानाची आणि बाबासाहेबाची ताकद आहे, दुसरं काहीच नाही. बाबासाहेबाच्या लेखणीची ताकद आहे. त्या कारणामुळं आपण जिथं चुकीचा आहे तिथं विरोध करू शकतो. हे बाबासाहेबांच्या कर्तृत्वानं आणि विचारानं आणि लेखणीनं झालं दादा, सांगतो तुले मी, कोण्या बामणाच्या नाही झालं. आणि बामणाले कधीही रस्त्यावर येऊ द्यायचं नाही, आपल्या घरी येऊ द्यायचं नाही. कारण बामणाच्या ढुंगणावर लात मारायची आणि त्याची शेंडीला एक शेंडी पकडायची, एक लात मारायची ढुंगणावर त्याच्या. समजलं काय? आळा घालू देऊ नका त्याला घरी आपल्या. कारण हे लोकांना आपली जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये डोक्याचा भूत घातलेला आहे, तो काढायचा आपल्याला. समजलं काय? कारण बाबासाहेबाचं योगदान एवढं मोठं आहे की परमेश्वराला न्याय देणारं योगदान म्हणजे बाबासाहेबाचं. परमेश्वर सुरक्षित का आहे? का बाबासाहेबांच्या संविधानानं आहे. नाहीतर 2 मिनिटापुरतं संविधान हटवून द्या, परमेश्वराचं काय होणार काही सांगता येणार नाही. समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय. कमेंट करून सांगा खरं बोलतो की नाही.